लासूर स्टेशन येथे एका व्यापाऱ्याचे घर फोडून चोरट्यांनी त्रेपन्न लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना सोळा जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास घडली होती. या प्रकरणाचा उलगडा लावण्यात पोलिसांना यश आले आहे. पोलिसांनी शुक्रवार रोजी तिघा संशयितांना अटक करून त्यांना न्यायालयात देखील हजर केले आहे. तर न्यायालयात या तिघाही संशयितांना पाच दिवसांची कोठडी सुनावण्यात आली आहे. सुनील संतोष कांबळे वय सत्तावीस वर्षे, राहणार जालना, हल्ली मुक्काम गोपीनाथ नगर, लासूर स्टेशन. मारुती उर्फ मारी कचरू आव्हाड वय एकवीस वर्षे, राहणार कलंदर कॉलनी, लासूर स्टेशन. पवन उर्फ चेतन दत्तू देवकर वय एकोणीस वर्षे, राहणार माळीवाडगाव, तालुका गंगापूर, हल्ली मुक्काम बसस्थानक गल्ली, लासूर स्टेशन अशी अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार कोठारी हे सोळा जानेवारी रोजी कुटुंबासह शिर्डी येथे लग्नासाठी गेले होते. याच दिवशी रात्री त्यांच्या घराची खिडकी कापून चोरट्यांनी आत प्रवेश करत कपाटातील रोख रक्कम व सोन्याचे चांदीचे दागिने असा एकूण त्रेपन्न लाख पंच्याऐंशी हजारांचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी शिल्लेगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासून व खबऱ्यांमार्फत व तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेत पोलिसांनी शुक्रवारी तिघा संशयितांना अटक केली. यातील कांबळे व आव्हाड यांना ठाणे व देवकर याला राहत्या घरातून अटक केल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. सदरची कारवाई ही ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ, शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चौश, उपनिरीक्षक योगेश कटाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pawan Ingale, police head constable Tatyasaheb Bedre, police constable Hanuman Satpute, स्थानिक गुन्हे शाखेचे वाल्मिक निकम, विठ्ठल डोके यांच्या पथकाने केले आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास शिल्लेगाव पोलीस करीत आहेत.